त्याचं काय महाराष्ट्र या चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो आणि विकासाचं काय असा प्रश्न घेऊन आम्ही जो पॉडकास्ट करतोय त्याच्यामध्ये आज ज्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे त्या अपक्ष म्हणून काम करतात. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रभाग झाल्यानंतर माणूस महत्त्वाचा आहे की पक्ष महत्त्वाचा? महत्त्वाचा प्रश्न आहे. काय बघून मतदान केलं जाईल असं आपल्याला वाटतं? महिला म्हणून आपल्याकडे सहानुभूती असेल का असाही एक प्रश्न असू शकतो. किंवा मग प्रभागामध्ये इतर 3 पुरुष आणि त्याच्यासोबत आपली एक महिला असाही एक प्रश्न असू शकतो. प्रश्न खूप पडू शकतात, पण या प्रश्नांचं उत्तर असतं की तुमचं काम बोलत असतं आणि तुमची काम करण्याची जी पद्धत आहे त्याची शैली बोलत असते. नागेश्वरवाडी भागातनं 2 वेळा अपक्ष म्हणून निवडून आलेल्या आणि ज्यांचं काम बोलत असतं अशा Kirti Shinde माझ्यासोबत आहेत. नुकताच त्यांनी भाजप प्रवेशही केलेला आहे. नमस्कार कीर्तिताई, पहिला प्रश्नच असाच विचारतो, डायरेक्ट बॉम्बनी सुरुवात करूयात.
नमस्कार, नमस्कार. हो, बोला, बोला.
बरं चाललं होतं आपलं अपक्ष म्हणून, मग आता उगाचच बिल्ला लावून फिरावा लागतोय आणि सगळे प्रोटोकॉल्स पाळावे लागतायत वगैरे वगैरे. अपक्ष म्हणून काम करताना जे स्वातंत्र्य होतं ते पक्षात गेल्यावर स्वातंत्र्य मिळणार आहे का?
हो, नक्कीच मिळेल ना. आपला जर विकासाचा दृष्टिकोन असेल तर स्वातंत्र्य नक्कीच मिळणार. त्यात असं बर्डन येणं वगैरे हा प्रकार होणार नाही.
पण भाजपामध्येच का? वाय भाजपा? शिवसेना आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे,
भाजपामध्ये याच्यासाठी की एक विकासाचा दृष्टिकोन आहे. विद्यार्थ्यांसाठी विविध सुविधा दिल्या जातात. तसेच महिलांचा पण रोजगाराचा प्रश्न असन, बचत गटाचा असेल किंवा स्वसहाय्यता कर्ज वाटप असन, विविध प्रकारचे कर्ज वाटप असतात. तसेच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. अशा अनेक प्रश्नांना तिथं वाचा फोडली जाते. एक विकासाचा दृष्टिकोन म्हणून भाजपा पार्टी बघितली जाते.
पण आपल्याला तर सवयच नव्हती ना की या सगळ्या गोष्टी अशा फॉलो करायची. म्हणजे आता जिल्हाध्यक्षांना विचारावं लागणार, त्याच्यानंतर आमदारांना खासदारांना विचारावं लागणार. आधी सवय नव्हती. आधी Kirti Shinde थेट महानगरपालिका हा माझा प्रश्न, हे सोडून द्या, इतकं छान चाललेलं होतं. आता जरा परवानगी वगैरे घ्यावी लागेल तर ते झेपेल आपल्याला असं वाटतंय.
परवानगीचा विशेष प्रश्न येणार नाही, पण जिथं अडचण वाटेल तिथं परवानगी घ्यावाच लागते.
अच्छा, पण आधी ती नव्हती ना.
हां, पण नव्हती सवय होईल हळूहळू.
अच्छा, हळूहळू म्हणजे आता त्याचेही शिकवणी वर्ग लावावे लागणार आहेत आपल्याला.
हो.
अपक्ष म्हणून काम करताना अडचणी येतात असं वाटतं?
नाही, अडचणी असं आल्या तरी त्या आपल्या आपल्या स्वबळावर किंवा कर्तृत्वावर, विचारसरणीवर सोडविल्या जातात. अडथळे येत असतात, अडथळे येत नाही असा प्रश्न नसतो, परंतु त्यातून मार्ग काढणं, आपण कसा मार्ग काढतो त्यावर असतं.
कशा पद्धतीने मार्ग काढायचा तुम्ही? कुठला तो खुशकीचा मार्ग होता की जिथनं कीर्तिताई शिंदेची सगळी कामं व्हायची पटापट?
कारण विकासाचं कुठलंही काम पहिल्यांदा तुमच्याकडेच दिसायचं म्हणून विचारतोय मी.
हो. म्हणजे आम्ही आणि प्रशासन ह्यांचे जे संबंध आहेत, की आमचे सासरे होते महापालिकेत, त्याच्यामुळे महापालिका
त्यांची कार्य करण्याची पद्धत वगैरे माहिती होती.
ओळखणं ओळखणं किंवा कार्यपद्धती ह्या गोष्टी माहिती होत्या आणि त्यांचं पण कार्य होतं. त्याच्यामुळे असं घरात पण विषय निघाले की चर्चा व्हायची आणि त्या अनुभवातूनच म्हणजे असं काम करायला कधीही अडचण वाटली नाही.
महिला म्हणून काम करताना कधी अडचण नाही आली? कारण पुरुषांची मक्तेदारी असणारं हे क्षेत्र आहे, त्रास नाही झाला कधी?
नाही, असं काही कधी वाटलं नाही. कारण पुरुषांची मक्तेदारी याला कधी अडचण अडथळा येते असं कधीच वाटलं नाही मला. कारण काम करण्याची प्रत्येकाला आज आपला भारत देश स्वातंत्र्य आहे, महिलांनाही तेवढंच स्वातंत्र्य आहे पुरुषांइतकं. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपला आपला ठसा कशा पद्धतीने उठवायचा हे त्या व्यक्तीवरच अवलंबून असतं.
पण अनेकदा असंही बघितण्यात आलेलं आहे की निवडून महिला येते आणि काम पती करतात.
हं, हं.
आपल्या घरी कसं होतं?
नाही, शक्यतो माझ्या स्तरावर जेवढं हँडल करता येईल तेवढं तर मी हँडल करतेच. खूपच अडचण आली तर मी म्हणजे पतिराजांचं सहकार्य घेतेच.
ते पाठीशी असतात, मग अख्खं घर पाठीशी असतं.
हो, नक्कीच. परिवाराची साथ आहेच. प्रत्येक अडी-अडचणीला वगैरे सर्वजण साथ देतात. म्हणून तर मला कार्य करताना कधीच अडचण येत नाही. ते कारण काही इमर्जन्सी काम असो, पटकन मी बाहेर निघते आणि ते काम माझ्या वेळेनुसार मी पूर्ण करते.
2 टर्मच्या तुम्ही नगरसेविका आहात आणि मधली 6 वर्ष प्रशासकांची होती. अनेक नागरिकांचं असं मत आहे की प्रशासकच चांगले होते, नगरसेवकांच्या काळात कामं झाली नाहीत तेवढे प्रशासकांनी कामं केलीत. तुम्हाला काही फरक दिसतो का की नाही?
नाही, फरक असं काही वाटला नाही. कारण जी 5 वर्ष प्रशासन बघत होतं, परंतु आमच्या इथे वॉर्डामध्ये नागरिकांना प्रशासनापर्यंत जायची गरजच पडली नाही.
अच्छा
कारण ड्रेनेज असो, लाईट, पाणी असो किंवा मूलभूत कोणत्याही समस्या, गरजा असो, त्या आमच्यापर्यंत पोहोचवायच्या आणि आम्ही त्या पद्धतीने सोडवलेल्या आहे. त्याच्यामुळे नागरिकांना असं वाटलंच नाही की प्रशासन काम बघतोय म्हणून. कारण नागरिकांना असं वाटायचं की ताईच करतात आणि इथून पुढेही ताईच करणार आहे. म्हणून आजही प्रभाग जरी असला तरी त्यांना असं वाटतं की ताईंनाच निवडून द्यावं म्हणून.
अच्छा, म्हणजे या मधल्या 5-6 वर्षांच्या काळामध्येही तुमचं महानगरपालिकेत जाणं येणं होतं आणि तुम्ही कामं करून घेत होता.
हो. हो, हो.
प्रशासक या काळामध्ये मालक झालेले होते शहराचे.
हां, हां.
प्रशासकांचा अनुभव कसा होता काम करण्याच्या बाबतीमध्ये? विकासाचा दृष्टिकोन आहे?
हो, प्रशासनाने त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केले. परंतु ज्यावेळेस सभागृह असतं, अधिकारी असतात, कर्मचारी असतात आणि नगरसेवकांना विश्वासात घेऊन जे कामं होतात, ते तेवढ्या प्रगतीपथावर नाही झालेले या पिरियडमध्ये.
तर आता सभागृह जर आलं तर नक्कीच शहराचे अनेक प्रश्न सोडवले जातील असं मला तरी वाटतं.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे का की नगरसेवक जे असतात ते प्रशासन आणि जनता यांच्यामधला दुवा तर असतातच असतात, त्यांचे डोळे असतात. जिथपर्यंत प्रकाशक पोहोचू शकत नाही तिथपर्यंत नगरसेवक पोहोचतो असं काही आहे?
हो, कारण नगरसेवकांचा आपल्या आपल्या वॉर्डातला अभ्यास झालेला असतो. त्यांना तिथल्या मूलभूत अडचणी, नागरिकांच्या समस्या ह्या गोष्टींची जाणीव असते. तेवढं प्रशासन तिथपर्यंत नसतं पोहोचलेलं, जितका नगरसेवक नागरिकांपर्यंत पोहोचलेला असतो. तर ह्या गोष्टीत नगरसेवकांच्या सहकार्याशिवाय प्रशासन नाही करू शकत.
सहकार्याचा विषय निघालाय म्हणून विचारतो की अपक्ष म्हणून लोकांचा पाठिंबा खूप होता, आता एक पक्ष आहे.
हो. हं, हं.
तुमच्या वॉर्डातही या पक्षातले जुने कार्यकर्ते असतील, निष्ठावान कार्यकर्ते असतील, त्यांना अचानक असं वाटलं का की Kirti Shinde आमच्या पक्षात आल्यात आणि त्यांना तिकीट दिलं?
हं, हं.
खरं म्हणजे भाजपने मला तिकीट द्यायला पाहिजे होतं, पण त्यांना तिकीट दिलं, ते नाराज वगैरे झालेत असं काही झालंय?
नाराज वगैरे असं काही होणार नाही. कारण नाराज होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कारण कोणत्याही पक्षात गेलं तरी पक्षाला स्वतःची एक जमेची बाजू असते, की आपल्या पक्षाचं नाव चांगलं राहावं, पुढे जावं आणि विकासाला साथ मिळावी, म्हणून तो दृष्टिकोन प्रत्येक कार्यकर्ता ठेवत असतो. आणि मला नाही वाटत की मी गेल्याने कोणाला अडचण भासली असेल म्हणून. आणि कशी माझी कामाची पद्धत ही वेगळी आहे. मी तळागाळात जाऊन प्रत्येक घरोघरी जाऊन काम करणारी आहे. आणि मला अशी सवय की गाडीची चावी घ्यायची आणि पूर्ण वॉर्डात पूर्ण वर फिरायची.
अच्छा,
त्याच्यामुळे असा काही प्रश्न उद्भवत असताना असं मला नाही वाटत.
पण समजा नाराज झाले असतील तर त्यांची नाराजगी दूर कशी करणार असा एक प्रश्न आहे माझा.
<laughs> नाराजगी दूर करायला पक्षश्रेष्ठींनी तो म्हणजे प्रत्येक व्यक्ती बघून तो निर्णय घ्यावा असं मला वाटतं.
<laughs> आणि त्यांच्या वार्डातील समजा भागातली कामं झाली तर तेही चांगलं होऊ शकतं. तुम्ही म्हणालात मी तळागाळात जाऊन कामं करते. अनेक गोष्टी अशा असतात की जिथे स्त्रिया जाऊ शकत नाहीत असा एक प्रघात आहे. उगाचच आम्हाला असं वाटतं की नाही, इकडे महिला नाही जाऊ शकत भाई, है ना.
हं.
सो अशा ठिकाणी पण जाऊन तुम्ही काम करता.
हो, करतो. म्हणजे असं काही अडचण येत नाही. जिथं जाईन तिथं आपण भाऊ दादा म्हटले की सर्वजण सहकार्य करायला येतात. त्याच्यामुळे ती अडचण नाही वाटत.
आणि तुम्ही महिलांचा एक बचत गट वगैरे असं पण काहीतरी तुमचं आहे आणि त्याच्यात खूप महिला आहेत असंही मी ऐकलंय, खरं आहे का ते?
हो. आमच्या इथं भरपूर महिला बचत गट आहेत आणि वेळोवेळी मी सर्व सहकार्य त्यांना करते. लोनविषयी असो किंवा नवीन बचत गट करण्याविषयी असो, कर्जांविषयीचे प्रशिक्षण असो किंवा ऑनलाईन सिस्टीम कशी करायची, कशी हँडल करायची याविषयी प्रशिक्षण दिलेलं आहे आणि इथून पुढेही देणार आहे. आणि महिलांना मला तरी वाटतं की काही अडचण येत नाही. एक महिला नगरसेवक असली आणि बाकीचे सदस्य असले महिला सदस्य, तर त्यांना पण एकमेकींना बोलायला पण म्हणजे काही अंतर वाटत नाही. काही त्यांच्यामध्ये मनामध्ये प्रश्न असले की लगेच ताई म्हणून प्रश्न सोडविले जातात. तर एक पुरुष म्हटलं की वारंवार फोन करणे किंवा बोलणे हे महिलांना थोडा अडथळा वाटतो. परंतु स्त्री नगरसेवक म्हटलं की एकदम मैत्रीपूर्ण वातावरण असतं आणि महिला ज्या बचत गटातल्या असतात त्यांनाही बोलायला अनेक प्रश्न असतात, त्या लगेच म्हणजे आपल्या ताई सोडवतील या दृष्टिकोनातून बघत असतात.
आता पुरुष नगरसेवक असेल आणि एखाद्या महिलेचं काम असेल तर ती बिचारी मनामध्ये थोडीशी अशी घाबरत घाबरत त्या नगरसेवकांच्या कार्यालयात जाते. असं पुरुष आपल्याकडे घाबरत घाबरत येतात की बायकोला सोबत घेऊन येतात, काय करतात? <laughs>
<laughs> आणि जास्त करून असा काही प्रकार होत नाही, कारण आता प्रत्येक जणाला तेवढी कॅपॅसिटी असते की तिथं जाऊन आपल्याला काम करणं आहे म्हणून.
हां हां. प्रश्न काय सांगायचं आहे तेवढं त्यांना माहिती असतं.
हां.
पण येतात असे आपल्याकडे दिवस रात्र माणसांचा असा राबता असतो.
नाही, अशी काही समस्या आमच्या इथं तरी नसतात एवढ्या.
फार माय ताई आमचं नळच बंद झाला आणि ताई आमचं ड्रेनेजच चोक झालं असं.
नाही, क्वचित असतात. नाही, आमच्याकडे आमचे 24 तास फोन अवेलेबल असतात आणि बऱ्याचशा समस्या आम्ही म्हणजे कसं असतं, आमचे विविध कार्यक्रम असतात. कधी घरी असतो, कधी म्हणजे ऑफिसचे कार्यक्रम असतात, कधी लग्न असतात किंवा मीटिंग असतात. आपण म्हणजे ऑफिस जरी असलं तरी आपण ऑफिसशी डायरेक्ट नागरिकांचा आणि आमचा संपर्क जरी नाही झाला तरी फोनद्वारे संपर्क करून त्यांच्या समस्या किंवा त्यांना जे काही लागत असेल ते आम्ही उपलब्ध करून देतो.
5-6 वर्ष तुम्ही नगरसेविका नव्हता, तर या काळामध्ये तुम्ही काय तयारी करून ठेवली होती येणाऱ्या निवडणुकांची?
प्रशासनात आम्ही म्हणजे जरी नव्हतो, परंतु आम्ही एक आपलं वॉर्डातील नागरिक प्रतिनिधित्व म्हणून नागरिक ज्या दृष्टिकोनाकडून आमच्याकडे बघायचे आणि आम्हाला त्यांच्या समस्या सांगायच्या, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्या समस्या सोडवल्या आहे. आज आजूबाजूचा जरी वॉर्ड होता, परंतु शहर आपलं म्हणून आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रभाग जरी असले तरी मला काही फारशी अडचण वाटत नाही त्याच्यामध्ये.
तिकीट मिळालंय?
अजून तिकीट तर नाही मिळालं, बघूयात पक्षश्रेष्ठी काय निर्णय देतात.
समजा नाही मिळालं तर ते अपेक्षित असेल का धक्का असेल?
अपेक्षित तर आहेच, परंतु धक्का नाही म्हणता येणार असं काही, कारण नागरिकांची साथ असली तर मला तरी वाटतं की काही अवघड नाही याच्यात.
समजा तिकीट नाहीच मिळालं असं आपण गृहीत धरूयात, तर मग पुन्हा एकदा अपक्ष म्हणून लढणार की काय करणार?
पक्ष मला तिकीट देईनच, कारण मी 2 टर्म अपक्ष आलेली आहे आणि 2 टर्म जरी अपक्ष आले आणि आता जो 5 वर्षाचा गॅप होता त्यामध्ये नागरिकांना असं जाणवलंच नाही की प्रशासन काम बघतंय. त्यांना वाटायचं की कीर्तिताईच काम बघताय आणि आजूबाजूचा जो एरिया आहे तिथेही मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे नागरिकांची साथ आहे. त्याच्यामुळे पक्षाच्या मला तरी वाटतं की पाहणीनुसार ते मला नक्कीच तिकीट देतील आणि माझा संपर्क कसा आहे, काय आहे हे सर्वांना माहिती आहे, त्याच्यामुळे पक्ष तिकीट देईलच.
भाजपच्या एक काम करण्याची पद्धत आहे, ते सर्व्हे वगैरे करतात. सो या सर्व्हेचा फायदा आपल्यालाच होईल असं वाटतंय ना?
सर्वे करणं न करणं ह्या गोष्टी आम्ही आत्तापर्यंत तरी आम्हाला काही यातली हां.
नाही, कामांच्या बाबतीतला सर्वे की कोणी कोणी कामं केलेली आहेत, समाजामध्ये कोण मिसळलेला आहे, कोण नागरिकांच्या जवळ आहे, अशा पद्धतीचा तो सर्वे असतो म्हणून विचारतोय मी. किंवा जर असाही सर्वे झाला पब्लिककडनं की तुम्हाला कोण नगरसेवक हवा आणि त्यांनी 4 चॉईस दिल्या, तर काय वाटतं आपल्याला, आपलंच नाव पहिले असेल,
हो, नक्कीच. कारण माझा इतका संपर्क आहे की म्हणजे मी वॉर्ड म्हणून कधीच काम केलेलं नाही आहे. शेजारचा आपला नागरिक आहे आणि आपले सगळे सहकारी आहे, हा दृष्टिकोन समोर ठेवून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की म्हणजे पक्षाचं.
तुमचं नाव मागे पडेल असं नाही वाटत आणि पक्ष पूर्णतः तुम्हालाच तिकीट देणार, मग नारळ आजच फोडून टाकायचं का?
हां. हो, नक्कीच देणार.
<laughs> आणि तो नारळ जो फोडूयात तो विजयाचा फोडायचा का कशाचा फोडायचा?
नाही, आपले पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील ना तो.
<laughs> नागेश्वरवाडी हा भाग जो आहे हा जुन्या शहरातला भाग असा ओळखला जातो. छोट्या गल्ल्या आहेत, अरुंद रस्ते आहेत. पार्किंगची खूप मोठी समस्या आपल्या भागामध्ये आहे. सो या पार्किंगच्या समस्येवर काही विचार केलाय?
हो, मी मागे पण ज्यावेळेस माजी नगरसेविका होते त्यावेळेस महापालिकेला आम्ही पत्रव्यवहार केलेला होता की आपल्या इथं महालक्ष्मी मंदिरासमोरील जे पे अँड पार्कवर जी जागा आहे ती नागरिकांच्या सुविधासाठी तिथे अवेलेबल करून द्यावी, जेणेकरून नागरिक इतरत्र रस्त्यात गाड्या लावणार नाही. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की महालक्ष्मी मंदिरासमोरील जी जागा पे अँड पार्कवर नागरिकांना उपलब्ध करून द्यावी म्हणून.
आता विनंती करणार का सांगणार?
सांगणार, करून घेणार, करून घेणार.
<laughs> आता हे करूनच घेणार.
हां.
आपल्या इथेच तुमच्याच वॉर्डामध्ये जिल्हा परिषदेचं मोठं ग्राउंड येतं की जिथे गणपती असेल किंवा दिवाळीच्या फटाक्यांचे स्टॉल्स असतील, अशा खूप साऱ्या गोष्टी जिथे असतात, तिथेही पे अँड पार्क व्हावं असं वाटतं का?
हो, नक्कीच. कारण आता आपण बघतो की निराला बाजार रोड झाला, जिल्हा परिषदचा मैदानाच्या बाजूचा जो रोड झाला किंवा जिल्हा परिषदेच्या समोरील ज्यावेळेस मीटिंग वगैरे असते तर साईड रोडलाच गाड्या लावल्या जातात. परंतु पे अँड पार्कवर जर ती जागा उपलब्ध करून दिली तर प्रशासनालाही फायदा होईल आणि नागरिकांना पण सोय होईल की गाडी पार्क करायला. तर जी जिल्हा परिषदेची जागा आहे ती नक्कीच नागरिकांना उपलब्ध करून द्यावी.
आता मध्यचे आमदार वेगळ्या पक्षाचे आहेत.
त्यांनी जास्त काही फरक पडत नाही, युतीच आहे ना शेवटी.
<laughs> अच्छा, मैत्री आहेच बुवा, म्हणजे काही त्यांनी काही टेन्शन येणार नाही.
हां.
नागेश्वरवाडीमध्ये फिरताना तुम्ही आता तुमच्या टू व्हीलरवरच सगळीकडे तुम्ही फिरत असतात, कुठल्या कुठल्या समस्या दिसल्यात तुम्हाला, जाणवल्यात की याच्यावर मी फोकस करणार आहे आणि हे काम पुढे करणार आहे?
आता मी 2010ला निवडून आले, त्यावेळेस वॉर्डामध्ये 22 कचराकुंडी होत्या, आज एकही कचराकुंडी नाही आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या इथे गार्डन नव्हतं वॉर्डामध्ये, तर आमच्या इथं जे काबरा गार्डन विकसित केलं तिथे पहिली ओपन जिम शहरातली प्रशासनाकडून करून घेतली आणि तिथं बसवली. तर आमची ओपन जिम बघून शहरामध्ये इतरत्र बसवल्या गेल्यात, ते एक आहे. आणि दुसरं म्हणजे आमच्या नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा हव्या असतात त्या सर्व आम्ही वेळेवर उपलब्ध करून देतो, सुविधा पुरवतो, त्याचा पाठपुरावा करून.
काय काय राहिली आहेत कामं?
वॉर्डात तर 90% कामं सर्व झालेली आहेत.
पण तरीही तक्रारी तर असतीलच ना?
नाही, आम्ही निवडून आल्या आल्या वॉर्डातील सर्व पूर्ण जुन्या पाण्याच्या लाईन, जुन्या ड्रेनेज लाईन सर्व बदलल्या आणि त्याच्यानंतर कॉन्क्रीट रस्ते केले. मोठा असा इश्यू काहीच राहिलेला नाही आहे वॉर्डामध्ये.
एक अरुंद पूल तुमच्या वॉर्डातनं जातो.
अंजली समोरील.
करेक्ट. त्याचं काही
तर आम्ही मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते त्यावेळेस त्यांनाही निवेदन दिलेलं आहे की तो अंजली पूल, अंजली टॉकीज समोरील पूल हा नवीन बांधण्यात यावा म्हणून. तर मला वाटतं मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा याची दखल घ्यावी आणि हो <laughs> त्याची दखल घेऊन तो नवीन बांधून द्यावा अशी विनंती आहे.
आता तुमच्या पक्षाचे आहेत. <laughs> मग पुरुषांची मक्तेदारी असणारं हे क्षेत्र आहे असं म्हणतात राजकारणामध्ये. पुन्हा एकदा मी म्हणतो की उगाचच म्हणतात. महिला म्हणून काम करताना काही अडचणी येतात का? आणि आल्या जरी असतील तरी त्याच्यावर Kirti Shinde यांनी कशी मात केलेली? कारण धडाडीचं नेतृत्व म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो म्हणून प्रश्न विचारतोय.
नाही, पुरुष मक्तेदारीचा काही विषय मला तरी उद्भवलेला जाणवत नाही आणि प्रत्येकाची काम करायची कार्यशैली वेगवेगळी असते आणि ते काम कसं करून घ्यायचं, काय करून घ्यायचं त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. म्हणून मला तरी वाटतं की पुरुष मक्तेदारी याच्यामध्ये अडचण नाही येत, असं काही नाही. प्रत्येकालाही आपला आपला कामाचा ठसा उमटावा.
पुरुषांचं कसं असतं की घरामध्ये लक्ष दिलं दिलं, नाही दिलं नाही दिलं, उठले, गाडीला किक मारली, निघाले.
हं, हं.
महिलेला असं करता येत नाही. सासू सासरे, ननंद, दीर, माहेरची माणसं, आपली लेकरं, आपला नवरा, हा सगळा गोतावळा सांभाळत सांभाळत जो मोठा गोतावळा केलेला असतो तोही सांभाळायचा असतो. कसा समन्वय साधता या दोघांमध्ये?
आता मला तर सकाळी लवकर उठायची सवय.
अच्छा.
त्याच्यामुळे सकाळ झाली की असं फ्रेश वाटतं, की चला आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आणि असं म्हणजे वेळेचं नियोजन असतं.
हां.
मेन म्हणजे वेळेचं नियोजन केलं तर ही अडचण येत नाही आणि परिवारातील सर्वांची साथ असली ती पण अडचण येत नाही. आणि दुसरं म्हणजे आपल्या स्वभावावर अवलंबून असतं. आपण समोरच्याशी कसं त्या गोष्टीला फेस करायचा. तर मला तरी अशा काही अडचणी आलेल्या नाही जाणवत.
Kirti Shinde ंनी त्यांच्या वॉर्डमध्ये काही आधुनिक संदेश वहनाचं वगैरे असं काही काम केलं आहे का? म्हणजे एक व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे बाबा, त्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर तक्रार येते, तीच तक्रार फॉरवर्ड केली जाते, त्याचं निवारण होतं आणि निवारण झालेली गोष्ट पण त्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर येते वगैरे असं काही केलं आहे?
हो, WhatsAppवर माझे भरपूर ग्रुप आहेत. वॉर्डानुसार आहे, प्रभागानुसार आहे आणि लाईट जाणे असो, कचऱ्याची समस्या असो किंवा अन्य काही प्रॉब्लेम असो, सर्वजणी आपल्याला मला मेसेज करतात. त्यानुसार मी सर्वांच्या त्या समस्या सोडून देते. असं काही त्यांनी आणि व्हॉट्सअप ग्रुपचा खरंच फायदा होतो, की प्रत्येकाला म्हणजे वेळ नसला तरी मेसेज टाकला की तो प्रॉब्लेम सोडवला जातो.
अनेक वेळा हेही बघण्यात आलेलं आहे की नगरसेवक असतील किंवा प्रशासक असेल किंवा आमदार खासदार असतील किंवा आणखीन राजकारणातली माणसं आम्हा कलावंत मंडळींकडे चक्क दुर्लक्ष करतात.
नाही, असं गैरसमज आहे.
अच्छा
राजकारणातील लोकांना पण कलावंताची आवड असते.
अच्छा, ओके.
<laughs>
मग आपण काही आपल्या वॉर्डासाठी कलावंत म्हणून काही किंवा तिथल्या कलावंतांसाठी म्हणून काही वेगळं असं काम करणार आहात?
हो, नक्कीच करू ना. प्रत्येक कलेला आणि त्या कलेचा पाठपुरावा कसा करायचा या गोष्टींना आणि त्या कलेला पुढं कसं न्यायचं हे आमच्यावरच अवलंबून आहे आणि कलेला पुढं न्यायला आमचं कायम सहकार्य मिळेल.
निधी मिळवणे हा एक फार मोठा इश्यू असतो महानगरपालिकेत. आधी अपक्ष म्हणून होता तेव्हा निधी मिळायचा का? मिळायचा तेव्हाचा वाटा कसा होता? हा पहिला प्रश्न.
निधी मिळवायचा म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे आणि तो खेचून आणावा लागतो, तो मिळत नसतो.
अच्छा.
तर खेचून कसा आणायचा ती पद्धत मला माहिती आहे, त्याच्यामुळे अडचण जास्त काही आलेली नाही आहे.
पण आता पक्षामध्ये केक एक, वाटेकरी अनेक, तुकडा जर छोटाच आला निधीचा आपल्या ताब्यात तर कसं करणार?
नाही, तो खेचून आणावाच लागेल, त्याशिवाय पर्याय नसतो.
<laughs> कसा खेचायचा असतो?
<laughs> नाही मग
म्हणजे कलावंतांनाही कळेल म्हणजे कसा निधी खेचायचा असतो.
नाही, ते सांगता येत नसतं.
अच्छा, ती तुमची सिक्रेट रेसिपी आहे का?
<laughs> सेक्रेटरी.
क्या बात आहे. शेवटचा प्रश्न विचारतोय आता. कुटुंब तुमच्या सोबत आहे आणि वॉर्डही तुमच्या सोबत आहे. आत्तापर्यंत एका वॉर्डाचं काम चाललेलं होतं, आता प्रभागामधनं मतं घ्यायची आहेत, म्हणजे 4 वॉर्डातनं मतदान करायचं, करून घ्यायचं आहे स्वतःला. आवाका कसा वाढवला?
नाही, असं वॉर्ड प्रभाग हे काही म्हणजे आम्ही तसा काही विचार केलेला नाही. आणि जरी वॉर्ड असला किंवा प्रभाग असला, जसं वॉर्डात काम केलं तसं प्रभागात करणार आहे, त्याच्यामुळे तो काही प्रश्न उद्भवत नाही. आणि वॉर्डात जसं काम केलं तसं आम्ही इथून मागील वर्ष पण नागरिकांना ज्याप्रमाणे सहकार्य केलेलं आहे शहरातील नागरिकांना, त्याच्यामुळे प्रभागात अशी काही अडचण येणार नाही. आणि मतदानाचा प्रश्न झाला तर मतदानाला सर्वांच्या सहकार्यानेच होत असतं, तर व्यक्ती बघून सर्वजण सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे मला.
म्हणजे तुमचं या अख्ख्या प्रभागामध्ये तुमचं काम ऑलरेडी सुरू आहे?
हो, माझं जवळजवळ 70% काम पूर्ण झालेलं आहे.
बापरे. त्याच्यामुळे मग आता तर काय पक्षश्रेष्ठींना डोळे बंद करून तुमच्या हातामध्ये तिकीट देणं एवढंच फक्त बाकी राहिलेलं आहे. फॅमिलीचा सपोर्ट कसा मिळतो आपल्याला?
फॅमिली सपोर्ट एकदम पूर्णपणे मला म्हणजे त्यांचा सपोर्ट असतो, त्याच्यामुळेच तर मी हे पूर्ण वेळ इकडे देऊ शकते आपल्या प्रभागामध्ये. त्यांच्या सहकार्याशिवाय तो होत नाही. घरातील फॅमिली सपोर्ट तर कायम राहतोच.
आता तुम्ही भाजपमध्ये गेलात म्हटल्यावर तुमच्या आजूबाजूला जी सगळी मंडळी होती, जी अपक्ष म्हणून तुम्हाला मतदान करायची, त्यांच्या प्रतिक्रिया काय आल्या?
ते मागच्या वेळेस जे विरोधक होते ते पण आता सोबत आहेत.
अरे वा,
त्याच्यामुळे असं काही प्रश्न उद्भवत नाही.
आता सगळीच माणसं तुमच्या बाजूनी आहे. मग आता फक्त आकडा विचारायचा का आम्ही तुम्हाला की किती मतांच्या फरकांनी निवडून आला, तेवढाच फक्त विचारायचा?
हो. <laughs> कॉन्फिडन्स आहे निवडून येणार म्हणून.
क्या बात है. एक प्रश्न असा, खरं म्हणजे हा प्रश्नावलीमधला नसलेला प्रश्न आहे. आता मोठ्या पदासाठी पण मागणी केली जाणार का महानगरपालिकेच्या?
आता बघूयात, अपेक्षा तर आहे, पक्षश्रेष्ठी काय निर्णय देतात बघूयात.
पण फक्त सध्या नगरसेविका होणं एवढंच ध्येय आहे.
हो, सध्या तरी एवढं ध्येय आहे.
महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं, कारण हा शहराचा मध्यवर्ती भाग आहे, महिला इथे खरेदारीला येतात, मोठ्या मोठ्या शिक्षण संकुलं इथे आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थिनी असतात. हा महिलांच्या सुरक्षेचा एक प्रश्न ऐरणीवर आहे आपल्या शहरामध्ये. त्यांच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातनं काय काम करणार आहात?
SB college झालं, समर्थनगरच्या सिग्नलजवळ झालं किंवा विवेकानंद कॉलेज झालं, जिथं जिथं म्हणजे शाळा, कॉलेज किंवा कार्यालय असतात, अशा माझ्या प्रभागामध्ये प्रशासनाला मी विनंती केलेली आहे की त्यांच्याच सहकार्याने मला विविध ठिकाणी जिथं आवश्यकता आहे तिथे CCTV कॅमेरे बसवून द्यावे म्हणून. तर प्रशासनाची मदत घेऊन मी विविध ठिकाणी प्रभागामध्ये CCTV कॅमेरे बसवणार आहे.
पोलिसांची पण मदत अनेक वेळा घ्यावी लागते, सो पोलीस प्रशासनासोबतही आपले संबंध चांगले आहेत.
हो. हो, चांगले आहेत. प्रशासनाला कधी म्हणजे पोलीस प्रशासनाला आम्ही कधीही काही कार्य सांगितलं तर त्यांचं नक्कीच मला सहकार्य मिळतं कायमस्वरूपी.
आपला प्रभाग आता SB colony, Samta Nagar, Samarthnagar आणि नागेश्वरवाडी असा आहे.
Samarthnagar.
या सगळ्या भागांपर्यंत आपण ऑलरेडी पोहोचलेलो आहोत की आता पोहोचणार आहात?
नाही, माझे पोचलेले आहे मी आणि कायम पोचतही राहणार.
काय त्याचं माध्यम होतं पोहोचण्याचं? तुमचा जो मोठा, सगळ्यात मोठा ग्रुप आहे महिलांचा, आदिशक्ती नावाचा, या ग्रुपचा त्याच्याशी काही संबंध कनेक्ट येतो?
हं, हं.
या सगळ्या प्रभागातल्या महिला त्याच्यात असायच्या?
हो, मी आदिशक्ती नारी विकास प्रतिष्ठान म्हणून माझी संस्था आहे. त्यात महिलांचे विविध प्रशिक्षण असो, टेलरिंग असो, पार्लर असो किंवा बचत गट असो, कॉम्प्युटर्स असो किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा ड्रायव्हिंग सुविधा असो किंवा विद्यार्थ्यांसाठी विविध प्रशिक्षण असो किंवा मनोरंजनाचे कार्यक्रम असो, जेवढं प्रशिक्षण किंवा लेडीजसाठी जेवढ्या योजना सुविधा असतात तेवढ्या सर्व त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे आणि इथून मागंही मी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि इथून पुढं पण महिलांसाठी जेवढं मला कार्य करता येईल त्या आणि त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या पाठबळानेच मी पुढं असं कार्य करणार आहे.
असं होतं का हो की नॉर्मली आपण बघितलं की निवडणुकीच्या रांगेमध्ये नवरा बायको दोघंही उभे असतात आणि नवरा पाठीमागनं सांगतो यांना यांना मतदान करा, यांना यांना मतदान करा. तशा तुमच्या आदिशक्ती ग्रुपच्या बायका नवऱ्यांना सांगतात का कीर्तिताई कीर्तिताई वगैरे, असं काही होतं?
नाही, असं काही होत नाही. महिलांचे निर्णय महिला स्वतः घेतात.
अच्छा, पुरुषांचे निर्णय नसतात ना?
नाही नाही.
एक गोष्ट चांगली आहे की त्याच्यामुळे महिलांचा पाठिंबा तुम्हाला या पूर्ण चारही प्रभागांमध्ये तुमच्या प्रभागामध्ये आहे.
आहे. आणि महिलांशी विविध कार्यक्रमानिमित्त खूप संपर्क आलेला आहे. त्याच्यामुळे मला सगळ्या महिला ह्या माझ्या मैत्रिणीच वाटतात. असं माझ्यात त्यांच्यात काही अंतर वाटत नाही. मी तर सगळ्यांना म्हणते की मला नावाने सुद्धा आवाज दिला तरी चालतो, तुम्ही ताई वगैरे किंवा मॅडम म्हणायची ही आवश्यकता नाही. अशा सर्व माझ्या जवळीक मैत्रिणी आहे.
क्या बात. साधारणतः आदिशक्तीच्या माध्यमातून किती घरांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे अंदाजे? काही हजाराचा आकडा मला माहिती आहे.
जवळपास मी 80% तरी सर्वांपर्यंत पोहोचलेली.
किती हजार असू शकतात त्या?
नाही, हजारात असा विषय नाही, परंतु कसं असतं, मैत्री असली की ती चार चौघींना सांगणार, ती परत चार चौघींना सांगणार, अशी साखळी असते.
10,000, 20,000?
त्याच्यामुळे ते मोजू शकत नाही आकडा.
Kirti Shinde आकडा सांगायला घाबरतायत, पण माझ्या मते मोठ्या दैनिकांच्या ज्या महिलांसाठीचे जे ग्रुप असतात त्याच्या इतकाच, त्याच्या बरोबरीचाच त्यांचा ग्रुप आहे आदिशक्ती नावाचा. Kirti Shinde यांना संक्रांतीचं वाण जर करायचं असेल तर मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचं मैदान घ्यावं लागतं, याच्यावरनं अंदाज घ्या.
बरोबर. <chuckles>
भाजपामध्ये अनेक इच्छुक पण असू शकतात ना. आता पक्षात गेलात तुम्ही, समजा तिकीट दिलंच नाही तर पुन्हा एकदा अपक्ष म्हणून लढणार का घरी थांबणार 5 वर्ष?
हो हो. आता मी तर भाजपा पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि माझा संपर्क हा नागरिकांशी तळागाळातील नागरिकांपर्यंत आहे. तर प्रभागात फिरताना मला कधीच काही अडचण आलेली नाही आणि मी प्रभागामध्ये फिरताना सगळ्याजणी माझ्या ओळखीचे आहेत. असं नवखा चेहरा किंवा नवीन उमेदवार म्हणून माझ्याकडे बघितलं जात नाही. मी गेले की सर्वजण माझ्या संपर्कात येतात, बोलतात, मला सहकार्य करतात आणि हीच उमेद मला आहे की पक्षश्रेष्ठी याचा विचार करतील ना की ही उमेदवार म्हणून आपल्यात योग्य आहे का नाही किंवा ह्यांचं कार्य कसं आहे हे पाहणी करतील ना, आणि ती पाहणी करूनच ते मला तिकीट देतील. आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी मला नक्कीच पुढे जाण्यासाठी सहकार्य करून मला तिकीट देणारच म्हणून.
भाजपा चांगला उमेदवार हा केवळ आपल्याकडच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या दुखापतीमुळे मानसिक आपल्या हातून जाऊ नये याची काळजी घेणारा पक्ष असेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला तिकीट मिळेल असंही मलाही वाटतं.
हो, मला पण खात्री आहे.
<laughs> अत्यंत कॉन्फिडन्सनी प्रश्नांना उत्तरं देणाऱ्या आणि मी विजयी होणारच असा ज्यांना पूर्णतः विश्वास आहे आणि पक्षश्रेष्ठींचंही त्यांच्याकडे त्याच अर्थाने लक्ष असणार आहे, अशा कीर्तिताई शिंदे यांच्यासोबत आपण गप्पा मारल्या. मला असं वाटतं की आत्ताच्या या गप्पा हा पुरावा तुमच्याकडेही असणार आहे, हा पुरावा माझ्याकडेही असणार आहे. कामं सुरू झालीत की पुन्हा एकदा याच चॅनलवर येऊन विकासाचं काय असा प्रश्नही आपण त्यांना विचारू शकतो, याची त्यांना जाणीव आहे. आणि त्यांचं काम मी प्रत्यक्ष आणि पर्सनली अत्यंत जवळून बघितलेलं आहे. अत्यंत दांडगा लोकसंग्रह असलेल्या या नेत्या आहेत, कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांच्या भागातल्या, त्यांच्या वॉर्डातल्या, खरं म्हणजे प्रभागातल्या महिलांचा सगळ्यात मोठा त्यांना पाठिंबा आहे. ही त्यांच्या जमेची बाजू आहे.
हो.
विजयाच्या आत्ताच शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
पतिराजांना सांगा पार्टी द्यायची तयारी ठेवा <laughs> आणि भेटूयात.
नक्कीच, नक्कीच.
Thank you very much ji.
आणि मी नागरिकांचे खूप ऋणी आहे की त्यांनी मला दोनदा अपक्ष निवडून दिलंय आणि आताही तेच निवडून देणार आहेत. त्याच्यामुळे मी नागरिकांचे सर्वस्व पूर्ण आभारी पण आहे आणि ऋणी पण आहे.
आणि कामं पण करत राहणार आहे.
हां, आणि इथून पुढे कामही करत राहणार आहे त्यांच्याच आशीर्वादाने.
या बात. सो भेटूयात पुढच्या वेळी वेगळ्या नगरसेवकांच्या सोबत, नव्या अपेक्षांसह, नव्या प्रश्नांसह. धन्यवाद.